विशाळगडावरील अतिक्रमणाचा मुद्दा आता पेटला आहे. अतिक्रमण काढण्यासाठी हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आहेत.
विशाळगडावर बघा दगडफेक झालेली आहे दर्ग्याजवळ आणि मुस्लिम लोकांना बी मारण्यात आलं इकडे विशाळगडावर. पोलीस प्रशासन असून बी विशाळगडावर मारण्यात आलंय, मुस्लिम समाजाला मारण्यात आलंय पोलीस प्रशासन असून बी. हे बघा दगडफेक झाले, बायकांना, पोरांना, लहान लहान चार चार तीन तीन वर्षाच्या पोरांना इकडे मारलं, मारहाण करण्यात आलेली आहे. तीन तीन वर्षाच्या पोरांना मारलं, बायकांना मारलेलं आहे.
हातामध्ये भगवे ध्वज आणि जय शिवाजी जय भवानीचा जयघोष करत हजारो शिवभक्त विशाळगडाच्या दिशेने गेले होते. असं असताना काही अज्ञातांनी विशाळगडाच्या पायथ्याला असणाऱ्या गावामध्ये धुडगूस घातला. या जमावाने काही घरांना लक्ष्य केलं आणि घरं पेटवून दिली आहेत. तर घरातलं साहित्य सुद्धा रस्त्यावर फेकून दिलं आहे. तसेच गाड्यांची तोडफोड करण्यात आली आहे. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज सुद्धा केला आहे. संभाजी राजे यांनी चलो विशाळगडचा नारा दिला होता. त्याच पार्श्वभूमीवर आज हजारो शिवभक्त जमणार होते. विशाळगडचे जवळपास असणाऱ्या गावांमध्ये काही अज्ञातांनी तोडफोड केलेली आहे, घरं जाळली आहेत, सिलेंडर पेटवले आहेत आणि अनेकांना मारहाण देखील केलेली आहे. या संपूर्ण परिसरामध्ये मोठा तणाव निर्माण झाला आहे.
हे बघा, हे पोलीस कर्मचारी आहेत तिकडे विशाळगडावर पोलीस कर्मचारी आहेत, त्यांना ह्या लोकांनी तलवार मारलं. हे बघा, हे बघा तलवार मारले. हे बघा पोलीस कर्मचारीला हे बघा तलवार मारली. हे लोक विशा विशाळगडच्या दर्ग्यावर येऊन दंगा केला आणि तलवार मारला. हे बघा ह्या लोकांनी इकडे येऊन तलवार मारलाय पोलीस कर्मचारीला बी. म्हणजे पोलिसाची बी लायकी काय याच्यामध्ये? पोलिसाची वर दगडफेक, गावकरीवर दगडफेक. हे बघा, हे बघा विशाळगडावर दगडफेक आहे, दर्ग्यावर दगडफेक. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.